HM GHATMATA NEWS.
खानापूर येथील ओमश्री मल्टीपर्पज हॉल येथे गणेश उत्सव सणाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाची बैठक. खानापूर येथे पोलीस अधीक्षक सांगली यांच्या संकल्पनेतून गणराया अवॉर्ड 2024 या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी खानापूर तालुक्यातील घाटमाथ्यावरील सर्व मंडळांनी फॉर्म भरून सहभाग घेण्यासाठी पोलीस प्रशासनाने आवाहन केले आहे. आक्षेपार्ह देखावे तसेच डीजे टाळावे अशा पोलिसांनी सक्त सूचना दिल्या आहेत. अवघ्या आठवड्यावर येऊन ठेपलेल्या गणेश उत्सव शांततेत पार पडावे यासाठी पोलीस सज्ज झाले आहेत. खानापूर घाटमाथ्यावरील विविध मंडळांच्या पदाधिकाऱ्यांच्या तसेच प्रत्येक गावातील पोलीस पाटील यांच्या बैठकीत दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता खानापूर येथील ओमश्री मल्टीपर्पज हॉल येथे संपन्न झाली. यावेळी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे आणि पोलीस उपनिरीक्षक सचिन शेडकर हे उपस्थित होते. गणेश उत्सव काळात मंडळाने मंडपात CCTV कॅमेरे कार्यान्वित करावे, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करावे आणि विसर्जन डीजे न लावता पारंपरिक वाद्यांना प्राधान्य द्यावे. एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवावी. मिरवणुकीच्या काळात गुलालाची उधळण न करता फुलांची उधळण करावी. महिला सुरक्षतेची काळजी घ्यावी. तसेच गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी गणेश मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक सांगली यांच्या संकल्पनेतून गणराया 2024 या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेमध्ये भाग घेऊन अवॉर्ड जिंकणाऱ्या मंडळांना अनेक प्रकारचे बक्षीस मिळणार आहे. तर या स्पर्धेत सर्वच मंडळांनी सहभाग घ्यावा असे आवाहन विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी केले आहे.
HM GHATMATA NEWS.